जगातली सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या या देशामध्ये ज्या लोकशाहीचे चार स्तंभ आहेत त्या चौथ्या स्तंभाचे प्रतिनिधी म्हणून आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. पुरंदर हवेली तालुक्यामध्ये आपण विविध विषयावर, मग ते शेतीचे प्रश्न असोत, राजकारणातले प्रश्न असोत, व्यापाराचे प्रश्न असोत, बाजाराचे प्रश्न असोत, हे वेगवेगळ्या माध्यमातून आपण उठवत आला, त्याच्यावर काय काय कार्यवाही होते. आणि मी स्वतःही माझ्या नोकरीच्या जीवनामध्ये पाहिलेलं आहे की ज्या वेळेला हा चौथा स्तंभ एखादा विषय हातात घेतो त्यावेळेला त्याच्यात निश्चितपणे सरकार, मग ते कुठल्याही पक्षाचं, सरकार ही एक परमनंट बाब आहे, त्यातली माणसं बदलतात, पक्ष बदलतात, पण सरकार ही परमनंट संस्था असते आणि त्याच्यावर खऱ्या अर्थानं दबाव असतो, तो अर्थात लोकांचा असतो, परंतु त्याच्यानंतर प्रेसचाही खूप मोठ्या प्रमाणात दबाव असतो. आणि तसेच एक लोकहिताच्या प्रश्नासाठी मी मुद्दाम आपल्याला आज बोलवलेला आहे. गेल्या सात मेला लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर निकालही लागला, त्या विषयात मी जाणार नाही, परंतु ज्या दिवशी निवडणूक होती सात मे दोन हजार चोवीसला, त्या दिवशी राजकीय पक्षाचा एक सक्रिय सदस्य या नात्यानं मी पुरंदरमधल्या काही बूथवरती गेलो आणि एक ती आमची पद्धत असते की पुष्कराज पुष्कराच्या भागात फिरतो. मी समजा पश्चिम भागात फिरलो आणि हवेलीची जबाबदारी दिली असल्यामुळं हवेली तालुक्यात गेलो. हवेली तालुक्यात गेल्यावर भेकराई नावाचं उपनगर आहे. फुरसुंगी हे मूळ गाव आहे, महसुली गाव फुरसुंगीचे. भेकराईचा जन्म गेल्या वीस वर्षातलाच आहे, मूळचं गाव फुरसुंगीतच आहे. पण जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेटेड व्होटर पॉप्युलेशन किंवा पॉप्युलेशन ही भेकराईमध्ये आहे. आणि भेकराई करायचं, उरुळी करायचं, उंडरीपर्यंत करायचं, पण भेकराईत थांबलो असता बरेचशा कार्यकर्ते एकदम आले की साहेब आमची नावच नाही आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये मतदार यादीमध्ये नाव नसणे हा आपला खऱ्या अर्थाने आजचा प्रमुख विषय आहे. आणि त्याच्यामध्ये थोडे तिडके नव्हे, या थोडे तिडके नव्हे तर पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला जेन्युइनली नाव असणाऱ्या अठरा हजार सहाशे तेहतीस मतदारांची नावं वगळली गेली दोन हजार चोवीसला. मी स्वतःच या प्रक्रियेत अनेक वर्ष काम केल्यामुळं शे दोनशे नावं वगळणं जाणं नजर चुकीनं, त्याला आपण कायद्यात शब्द बी मी इथे आणलेला आहे तो कायदा ज्याच्या खाली वोटरचं रजिस्ट्रेशन किंवा मतदारांची नोंदणी होते. इनॅडव्हर्टंटली असं होणं हे दोन तीनशे नावांच्या बाबतीत नक्की होऊ शकतं. आणि त्याच्यात ज्याला आपण म्हणतो तुम्ही किती परफेक्ट प्रयत्न केला महसूल यंत्रणे किंवा निवडणूक यंत्रणेने तरी एकशे दोनशे नावं प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये राहतात, ही गोष्ट खरी आहे. पण अठरा हजार दोनशे तेहतीस ही संख्या खचितच गंभीर बाब आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही आता पाहिलेले परवा की एक लोकसभेचा उमेदवार केवळ अठ्ठेचाळीस मतांनी मुंबईमध्ये हरलेला आहे. मी हे उदाहरण एवढ्यासाठी दिलं की त्या विषयात मला नाही जायचं, पण ज्या नागरिकांच्या अगदी तुमचं स्वतःच घ्या, अमोल बनकर यांचं नाव एकोणीस दोन हजार एकोणीसच्या यादीमध्ये होतं आणि दोन हजार चोवीसच्या यादीमधून आपोआप गायब झालंय. त्यांच्या मिसेसचं राहिले, मुलाचं राहिले, की असे उदाहरणं आहेत. आता ही बाब इनॅडव्हर्टंटली झाली असं मुळीच म्हणता येणार नाही. आणि हा जो आपला एकंदरीतच निवडणुकीचा कार्यक्रम चालतो किंवा नियम ज्या नियमावली चालतो त्याला तुमच्याकडे देतो मी कॉपी, ते लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न हा मूळचा कायदा आहे. हा जेवढ्या काही यंत्रणा आपल्या निवडणूक म्हणून काम करत असतात त्या कायद्याच्या चौकटीच्या अंतर्गत काम करत असतात. पहिल्यांदा बऱ्याच जणांना मी क्लिअर करतो की ह्या यंत्रणेचे राज्य स्तरावर प्रमुख चीफ इलेक्टोरल ऑफिसर किंवा मुख्य निर्वाचन अधिकारी किंवा मुख्य निवडणूक अधिकारी हे असतात. बऱ्याच वेळेला तालुक्यातल्या किंवा गावाकडच्या लोकांचा किंवा असा समज असतो की ते काही राज्य निवडणूक आयोग वगैरे आहे. राज्य निवडणूक आयोगाचा विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका याच्याशी काडी मात्र संबंध नाही. ह्या दोन्ही निवडणुका directly Election Commission of India, याला ईसीआय आपण म्हणतो, भारताचा निर्वाचन आयोग, नंतर राज्य स्तरावरती जिल्हाधिकारी यांचं पदनाम ह्या कायद्या कायद्याखाली डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर असा आहे. प्रांताधिकाऱ्यांचं नाव electoral registration electors registration E R O म्हणतात त्यांना, इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर, आणि तहसीलदारांचं नाव असिस्टंट इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर आहे. तर ही यंत्रणा हे काम करत असते. आणि ह्या यंत्रणेचं काम काय आहे की एखादी व्यक्ती अठरा वर्षाची झाल्यावर त्याचं नाव इन्क्लूड करणं, एखादी व्यक्ती मयत झाली तर चुकून ते नाव बरेच वर्ष राहतात, त्याच्याबद्दलही माझं काही ऑब्जेक्शन नाहीये की वेळीच काय प्रत्येक ठिकाणचा तहसीलदार, ज्याला बीएलओ म्हणतो आपण, बूथ लेवल ऑफिसर, हे सरकारच्या वतीने जवळपास दोन बूथला एक बूथला अडीचशे साडेतीनशे लोक नेमलेले आहेत, हे त्यांचं काम असतं. तरी सुद्धा इनॲडव्हर्टंटली चुकीने एखाद्या मयत व्यक्तीचं नाव दोन दोन तीन तीन चार चार वर्ष कंटिन्यू होतं, पण म्हणाल तर त्याचा गैरफायदाही कुणी घेऊ शकतं, पण त्याच्यामुळं फारसा परिणाम होत नाही. पण एखाद्या मतदारसंघातली, विधानसभा मतदारसंघातली जिथे सर्वसाधारणपणे चार लाख मतदारसंख्या असते सर्वसाधारणपणे, किंवा आपल्या मतदारसंघाची पुनर्रचना ज्या वेळेला झाली त्यावेळेला साडेतीन ते पावणे चार, मग त्याला दोन तीन गोष्टी असतात, त्याच्यामध्ये थोडा फरक कमी जास्त असतो, कारण भौगोलिक बाउंड्री, घाटाची बाउंड्री, डोंगराची बाउंड्री, तालुक्याची बाउंड्री, महा हमरस्त्याची बाउंड्री, असं करत असताना कुठे दहा दहावीस हजार जास्त असतात, कुठे दहावीस हजार कमी कमी असू शकतात. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही नावं का वगळली गेली हा प्रश्न अनुत्तरित आहे. आणि मग याच्यासाठी त्या दिवशी ज्यावेळेला हा प्रकार नजरेस आला भेकराईनगरमध्ये फुरसुंगीला, बाकी ठिकाणी आला. जे कार्यकर्ते आहेत प्रमुख, अगदी शंकरनाना हरपळे शिवसेनेचे तसे संस्थापक आहेत त्या भागातले, नंतर संजय हरपळे हे सक्रिय सभासद आहेत एका पक्षाचे, त्यांची स्वतःचीच नावं नव्हती. असे अनेक कार्यकर्ते असणाऱ्यांचे नव्हते, त्यांच्या घरातले नव्हते, घरातले मिसेस आहेत तर मिस्टरांचे नाही. असं हे अठरा हजार दोनशे तेहतीस नावं आपल्या मतदारसंघातून गायब झालेली. गायब झालेली म्हणजे वगळली गेलेली. आता वगळली गेली याची जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे यंत्रणेपैकी. एवढ्या लोकांना, एक तर त्यावेळेला भयंकर उन्हाळा होता, त्या सगळ्या लोकांना मतदान केंद्रावर यावं लागलं, मतदान केंद्रावरून मतदार यादीत नाव नाही म्हणून परत जावं लागलं. असे हा एक भाग झाला. दुसरा भाग असा झाला की जो माणूस भेकराईनगर राहतोय त्याचं नाव फुरसुंगीच्या पूर्व भागातल्या म्हणजे तरवडी वगैरे त्या भागात गेलेलं, किंवा तरवडीत राहतोय त्याचं नाव फुरसुंगी तिकडे मोठ्या प्रमाणावर आलेलं, असे मोठ्या चुका झालेल्या आहेत. हे सगळं निवडणूक यंत्रणेने याची जबाबदारी घ्यावी. माझं याच्यातून सांगणं असं की कायदा असं म्हणतो, याची एक कॉपी तुम्हाला सगळ्यांना मिळून मी देतो लागल्यास, की याच्या रूल एकवीस प्रमाणे जर असं मोठ्या प्रमाणावर झालं असेल तर ते यंत्रणेची चूक ही यंत्रणेने मान्य केलंच पाहिजे. आता प्रश्न निर्माण होतो की प्रत्येकाने फॉर्म नंबर सहा म्हणतात किंवा ऑनलाईन भरता येतं आपल्याला नाव वगैरे, त्याची प्रक्रिया बराच, मी त्यात वेळ तुमचा घेत नाही, कारण आता ऑनलाईनही करता येतं, किंवा नमुना नंबर सहा म्हणतो किंवा फॉर्म नंबर सहा प्रत्येकाने भरावा, ओळखीचा पुरावा द्यावा. मतदार म्हणून तुमचं नाव कुठे यावं याला एकमेव क्रायटेरिया कायद्यात दिलेला आहे. तुम्ही कुठले रहिवासी आहात, म्हणजे तुमचं नॉर्मल प्लेस ऑफ रेसिडन्स हे तुमच्या मतदार यादीत नाव येण्याचं पहिलं क्वालिफिकेशन आहे. अर्थात बाकीचे क्वालिफिकेशन बाबत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जो माणूस अठरा वर्षाचा असावा वगैरे, हा भाग झाला. आणि नॉर्मल प्लेस ऑफ रेसिडन्स याला घरच असावं असं काही नाही. मुंबईमध्ये पदपथावर राहणाऱ्या, अगदी पाईपमध्ये राहणारे लोक आहेत आता. ते पाण्याचे मोठे पाईप मोकळे जर कामावे पडले असतील तर तिथे वर्षानु महिन्यान महिने ते काम होत नाही, ते लोक तिथे राहतात, त्यांचे सुद्धा करा. असे मी मुंबईला स्वतःच जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून काम केलंय आणि त्यावेळेला तर टी एन शेषन साहेबांसारखे अत्यंत कडक माणूस निवडणूक आयोगाचे प्रमुख होते. मग असं असताना ही अठरा हजार नावं जी गायब झाली ती यंत्रणेने एक त्याची जबाबदारी स्वीकारावी आणि कायद्यात तरतूद आहे की जर इनॅडव्हर्टंटली झाली असेल तर त्यांनी स्वतः घरोघरी हे बीएलओज पाठवावेत. मी ही तुमच्या समोर कॉपी ठेवतोय, कारण हे सगळ्या तक्रारी आल्यानंतर नाना हे प्रत्येक गावचं सिंगल नाव अलॉंग विथ त्याचं ज्याला आपण म्हणतो ना इलेक्शन आयडेंटिटी कार्ड नंबर, हे करण्यामध्ये माझे पंधरा दिवस रात्र गेले. म्हणजे माझं रेग्युलर काम संपल्यावर बसावं लागायचं, तेव्हा ही अठरा हजार सहाशे तेहतीस नावं शोधता आली आणि कॉन्फिडेंटली बोलता आलं, कारण ही नावं दोन हजार एकोणीसशे यादीत दिसत आहेत.
आणि दोन हजार चोवीसच्या यादीतून त्यांनी कुठे अर्ज केल्याची मी नाही मी खात्री केली दोन तीन गावावर. जर तुम्ही अर्ज केला असेल की माझं नाही, माझं नाव इथून खडकवासल्यात टाका, काय माझून शिरूर मतदारसंघात टाका, असं काही कोणाचा अर्ज नाहीये वगैरे वगैरे, तर हे एकतर जाणून बुजून यंत्रणेने केलंय का तेही तपासावं लागेल, त्यांना त्याची जबाबदारी स्वीकारावं लागेल. आणि या सगळ्या ठिकाणी माझ्या यंत्रणेला मी आपल्या राज्याचे निवड मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून श्री चोकलिंगम आहे, त्यांनाही पत्र आणि प्रत दिलेली आहे की मला हे महिनाभरामध्ये योगायोगानं इलेक्शन आयोगाने हा प्रोग्राम डिक्लेअर केला आणि तुम्ही काल परवा छापलाय सुद्धा आहे, हे तुमच्याच पैकी कुठल्या तरी वर्तमानपत्रात आलेलं आहे. पंचवीस तारखेपासून, अर्थात हा अभ्यास मी गेले वीस एक दिवसापासून करतोय की आपली एक्झॅक्ट काढायची ती संपूर्णच मतदारसंघाची काढायची, तर ती एवढी मोठ्या प्रमाणावर नावं आहेत. योगायोगाने निवडणूक आयोगाने हा प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. याद्वारे मी एकतर दोन गोष्टी आपल्या मार्फत निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत मुख्य राज्याचे त्यांच्याशी काल फोनवर बोललोय, त्यांना रेग्युलर पत्र दिलंय, याची एक प्रत संपूर्णपणे त्यांना दिली. या सगळ्या याचे पत्र आणि प्रत जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांनाही देणार आहेत, कारण ते मतदार नोंदणी अधिकारी आहेत, त्यांचा प्राथमिक जॉब आहे मतदार नोंदणी अधिकारी. त्यांच्या हाताखाली मग प्रत्येक गावाला एक बीएलओ वगैरे आहे. कुठल्याही प्रकारे नागरिकांना त्रास न देता हे सगळी नावं पुन्हा त्यांनी इनॅडव्हर्टंटली ह्या रूल एकवीस मध्ये इन्क्लूड करण्याचे त्यांना अधिकार आहे. घरोघरी माणूस पाठवा, तो माणूस तिथे राहतो याची खात्री करावी. पुन्हा एकदा खात्री, म्हणजे खात्री करण्याची गरज नाही, तो होताच तिकडे, ती एकदा खात्री करावी, फार तर हरकत नाही. आपल्याला वेळ आहे तीन आठवड्याचा, निवडणूक आयोगाने जवळपास एक महिन्याचा हा प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. हे सगळी नावं रिस्टोअर करावी आणि याच्या व्यतिरिक्त नवीन लावायचे तो समजा त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे, ते नवीन जे कोणी अठरा वर्षाचे झाले असतील, यापूर्वी नाव दुसऱ्या मतदारसंघात होतं तिथून इकडे आलेत, कोणी मुंबईला नोकरी करतं ते पुन्हा रिटायरमेंट नंतर इकडे येतात, इकडे स्थायिक होतात, तो रुटीन कर्तव्याचा भाग आहे. मात्र ही अठरा हजार नावं पुरंदर हवेली मतदारसंघातली मोठ्या प्रमाणावर आहेत. अगदी यांच्या परींच्या सारखे, फुरसुंगी सारखे मोठ्या गावामध्ये तर हजार हजार बारा बाराशे बाराशे नाव आहेत फुरसुंगीमध्ये की जी इनॅडव्हर्टंटली डिलीट डिलीट झालेली आहे. आता सासवडमध्ये मोठ्या प्रमाणावर नाव आहेत डिलीट झाल्याची. लोक आले उन्हामध्ये इकडनं तिकडे जा, तुम्ही तिकडे जा. सासवडमध्ये तरी निदान त्यांना मतदान केंद्र किंवा आपलं बूथ कुठं टेबल टाकलेलं ते माहित होतं. भेकराईचे लोक भेकराईमध्ये ह्या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून त्या टेबलवर, नंतर सांगितलं की फुरसुंगी गावात जावा.
आणि फुरसुंगी गावात नाव दिसतंय त्यांचं, कारण मोबाईलवर आम्ही ऍप दिले होते सगळ्यांना, तर दिसत होतं नाव काहींचं, पण ते भलत्याच ठिकाणी. हा दुसरा पार्ट. पण वगळलेली अठरा हजार सहाशे तेहतीस नावं याच्याबाबत शासनाने कोण कोणीही केलं काम, कोणाची चूक आहे, जाणून बुजून केलं का, तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे त्या संबंधित अधिकाऱ्यांवर. आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे ही सगळी नावं प्रशासन यांनी, त्यांच्याकडे भरपूर यंत्रणा आहे, म्हणजे जवळपास दोन बूथला एक माणूस, काही गावात तर तीन तीन बूथ आहे, तिथे एका गावासाठी दोन दोन माणसं आहेत. आणि अठरा हजाराला जर या दोनशेनी डिवाइड केलं तर साधारणपणे शंभर नावाचा किंवा शंभर घरी जाण्याचा प्रश्न येतो. शंभर घरी जाणं किंवा साठ सत्तर घरी जाणं हे आठ दहा दिवसाचं काम आहे. त्यांचं नेहमीची रुटीन कर्तव्य सांभाळून हे काम त्यांना करावंच लागेल. आणि अठरा हजार दोनशे तेहतीस नावं मी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांशी बोललोय, त्यांना पत्र दिले, त्या पुस्तकाची प्रत दिली. आणि हीच आता आज शनिवार रविवार आहे, उद्या सुट्टी आहे, परवा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर बोलणं झालंय, त्यांनाही पोहोचवतोय. परंतु या गंभीर चुकीचं शासन कोणाला तरी झालंच पाहिजे, कारण या सगळ्या अठरा हजार सहाशे तेहतीस लोकांना मी म्हणेल याच्यापैकी आपलं पर्सेंटेज समजा चोपन्न टक्के लोक आले होते, पण त्याच अर्थाने याच्यातले चोपन्न टक्के लोक आले असते तेवढ्या लोकांना मतदानापासून या यंत्रणेने वंचित ठेवलंय, ही गंभीर बाब आहे. आणि दुसरी की आता त्यांना सांगणं की तुम्ही तुमची प्रक्रिया करा आणि नाव नोंद करून घ्या, ही एक प्रकारे शिक्षाच देण्यासारखं आहे. आणि कायद्यात तरतूद आहे. हे रजिस्ट्रेशन ऑफ इलेक्टर्स रूल याच्यामध्ये मी त्याला हायलाइटही करून आणलेलं आहे. रूल एकवीस अगदी तुम्ही कोट करा की त्यांना अधिकार आहे की त्यांनी स्वतःहून नावं सगळी रिस्टोर करावी त्या त्या ठिकाणी, त्या त्या मतदान केंद्रात, त्या गावच्या, आणि सिरियली त्याच्या घर नंबर वगैरे जो असेल तो. हाच एक महत्वाचा प्रश्न आज आपल्याला या ठिकाणी मांडायचा होता आणि तो तुमच्या माध्यमातून आपल्याला तडीस न्यावा लागेल, कारण अठरा हजार सहाशे तेहतीस म्हणजे थोडी तुटकी लोकसंख्या नव्हती, म्हणून तुमच्याशी संवाद साधण्याचा हा प्रयत्न होता माझा. धन्यवाद.
सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास बत्तीस हजार नावं तालुक्यामध्ये कमी केली होती प्रशासनाने, म्हणजे कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यातलीच अठरा हजार नावं आहेत का त्या अतिरिक्त नावं कमी केल्या, ज्या नोटिसा काहींना पाठवल्या होत्या मध्यंतरी, त्याची सुनावणी घेतली होती नवीन तहसील कार्यालयामध्ये, त्याच्या व्यतिरिक्त नाव आहेत का ती त्यातलीच अठरा हजार नावं?
नाही अमोल, तुम्ही ते या तालुक्याच्या माजी आमदारांनी हे केला होता विषय उचलला होता, त्याबाबत बोलताय का?
हो हो.
नाही, तो विषय टोटली वेगळा आहे. तो विषय असा होता, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती बी यादी मी प्राप्त केलेली आहे, पण त्याच्यावर मी आज भाष्य करू इच्छित नाही, कारण त्याचा अभ्यास सुरू आहे. त्यांचा विषय असा होता, पलूस या मतदारसंघातली एकतीस हजार नाव या तालुक्यात आलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की पुरंदर हवेलीमध्ये असणाऱ्याच गावासकट नंबर सकट इथलीच नावं वगळली गेलेली आहेत.
त्या याच्यामध्ये मुख्य प्रश्न असा होता की सांगली जिल्ह्यातल्या पलूस मतदारसंघातील ही एकवीस का एक बत्तीस हजार, तो फिगर मला माहित नाही, पण तुमच्या माध्यमातून मी बी वाचलेला होता, व्हॉट्सअपवर पाहिलेला होता, ती नावं या मतदारसंघात टाकण्यात आलेली आहे. त्या विषयाचा मी अभ्यास केलेला नाही अजून.
नाही नाही तसं काय होतं, मा- माझंही नाव त्यात होतं, मलाही नोटीस आली, माझंही नाव पोलीस तालुक्यात टाकलं होतं.
हा.
त्याच्याशी याचा संबंध आहे ना? तीच नावं बत्तीस हजारची नावं आहेत ना, त्यातली रिप्लेस नावं आम्हाला आमच्याकडनं फॉर्म भरून घेतले, तुमचं ठेवायचं का?
नाही. हा. हम्म.
तुम्ही सांगितलं ठेवायचं. माझे तीन मतदार होते, तिघांची नावं राहिली, एकाचं आम्ही नोटीस दिलं नाही, त्याचं नाव वगळलं, ते हे अठरा हजार असू शकतात.
नाही नाही अठरा हजार ही पण तो विषय वेगळा होता ना, पलूस आणि पुरंदर असं तुमची तिकडे.
नाही, तशीच नाव कमी झाली ती. पण आमचं आम्ही वर्षानुवर्ष इथं राहिले, आमची नावं इथं आहेत.
नाही नाही मग माझं तेच म्हणणं आहे, तुमचं आलं, तुम्ही वेळीच त्यांना सांगितलं, चांगली गोष्ट आहे. ही जी नावं आहेत तो विषय टोटली वेगळा आहे. त्यांनी ती यादी दिलेली, त्याची प्रिंटआउट दिलेली आहे की
आता तुम्ही संजय आफळ्यांचं सांगितलं, संजय आफळ्यांचं आहे ना नाव त्यांचं, मध्ये नाव होतं त्यांचं, मतदार यादी नंबर सहित आहे त्यांचं.
हा त्यांचं नावच नाही. करेक्ट. पण मी आज अगदी क्लिअरपणे सांगतो की ते बत्तीस हजार ही संख्या होती, ही अठरा हजार माझ्या गावासकट, तुमच्या गावासकट, हिवऱ्यासकट, सासवड सकट, माझ्याकडे नावासकट आहे. ही आपलीच असलेलीच नावं वगळली गेलेली आहेत. हा आजचा विषय आहे. आणि तुम्ही जो किंवा त्यांनी जो विषय असा काढला होता की त्या तालुक्यातली नावं आपल्या मतदारसंघात आलेली आहे, मग असंही त्याची दुसरी बाजू होऊ शकते की इकडची काही तिकडे गेलेत का? पण त्या विषयाला अभ्यास करायचं म्हटलं तर संपूर्ण ती पलूस तालुक्याची यादी, आपल्या तालुक्याची यादी याचा अभ्यास करावा लागेल. त्या विषयात मी गेलेलो नाही. आज माझ्या पुढं निवडणुकीच्या दिवशी फिरल्यानंतर नागरिकांनी ज्या तक्रारी मांडल्या, इथं बी झाल्यात की तुमच्याही समोर तुम्ही त्या दिवशी फिरत असाल, त्या दिवशी आलं की आमचं नाव नाही असं सांगणार आहे. म्हणून हा विषय मी प्राधान्याने घेतला की इथलेच नागरिक आहेत, यांची नाव एकोणीसशे यादीत दिसतात आणि चोवीसशे दिसत नाही. आणि आजकाल सॉफ्टवेअर थोडेसे चांगले निघाले की दोन्ही याद्यापैकी फरक कोणते इथे आहेत नाव आणि चोवीस मध्ये नाहीत ते, त्याच्यामुळे तरी सुद्धा आठ पंधरा दिवस आमच्या टीमच्या याच्यामध्ये गेले. पण तो विषय वेगळ्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल की ती नावं खरंच तिकडे आहेत का, आपली तिकडे गेलेत का आणि तिकडची इकडे आलेत का, हा वेगळ्या पद्धतीने म्हणून आज मी एवढ्यासाठी त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण त्या दोन्ही मतदारसंघांचा मिळून मी अभ्यास केला नाही, आपल्या पुरतंच सध्या लिमिटेड ठेवलेलं आहे पुरंदर हवेलीतले. सनदशीर मार्गाने राज्याच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांना याची विनंती केलेली आहे, त्यांना पत्र दिलंय, यादी दिली. हेच आज शनिवार रविवार आहे, आपल्या इकडे असतो. आज आमच्या पक्षाची मीटिंग होती सकाळी, उद्याचा रविवारचा सुट्टीचा दिवस आहे. ही तीनही पुस्तक ह्या तीनही अधिकाऱ्यांना पत्र माझ्याकडे तयार आहेत. ह्या पत्रासकट याच्यात काय काय असं का झालंय, एक तर त्याची कारणं मला कळवा, म्हणजे आम्हाला कळवा, जनतेला कळाले पाहिजे कशामुळे झालं. आणि हे तुम्ही त्या लोकांनी फोन फॉर्म भरण्याची आणि त्यांनी तसदी घेण्याची वाट न पाहता स्वतः तुमची माणसं जाऊ दे, तुम्ही नेमलेली ती बी यादी आहे आपल्याकडे. कोणत्या गावाला कोण बूथ लेवल ऑफिसर आहे की ज्याचं हे काम आहे घरोघरी जाण्याचं, आणि ज्यांना फार येत नाही प्रॉब्लेम त्यांना काय एकाला सरासरी सत्तर ऐंशी नावं व्हेरीफाय करायचे सरासरी. कदाचित तुम्हाला शंभर करावं लागले तर मला चाळीसच करावे लागतील, तो भाग निराळा. एखाद्या गावात जास्त असतील त्यांना जास्त बूथवरती फिरावं लागेल.
सर, हे पंधरा दिवस जेव्हा आपण अभ्यास केला, पंधरा दिवसाच्या अभ्यासात जी नावं अठरा हजार आली, त्यात नक्की कोण निवडणूक आयोगावर म्हणजे नक्की तथ्य काय आहे? आरोप निवडणूक आयोगावरती का कशामुळे?
नाही नाही माझं निवडणूक आयोग ह्या ह्या प्रक्रियेत डायरेक्टली येत नाही. ही जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी ते अगदी तहसीलदार आणि त्यांची यंत्रणा संपूर्ण, हे त्यांचं काम आहे. निवडणूक आयोग हे रजिस्ट्रे registration of electors rules nineteen sixty याच्यामध्ये निवडणूक आयोगावर कोणती ड्युटी दिलेली नाही. ही ड्युटी दिलेली आहे ते डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणजे कलेक्टर, मतदार नोंदणी अधिकारी म्हणजे प्रांताधिकारी आणि सहकारी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणजे तहसीलदार यांची ड्युटी प्रामुख्याने.
आता ही नावं सगळी वगळली ती सर्व लोकांना लोकसभेच्या मतदानापासून वंचितच राहिले.
वंचित राहिलेच नाही. याच्यातलं कोणीही तुम्ही तुमच्या गावचं नाव सांगा. आणि मी परवा हे करत असताना आमची मीटिंग पवार साहेबांनी जिल्हा लेवलला घेतली होती, तिथेही हे मांडलं, ती ओव्हरऑल आढावा बैठक होती. तर त्याच्यातले एक दोन गावांचं माझ्या शेजारी बाबूसाहेब माहूरकर बसले होते, साहेबांना यायला थोडा वेळ होता म्हणून आम्ही ही यादी त्यांना दाखवली की माहूर मधली ही नावं एवढी वगळली गेली, तुम्ही सांगा की ह्याच्यातले तुम्ही ओळखतोय, म्हणजे मी ह्याच्यातले ऐंशी टक्के ओळखतो, यांचे नाव नव्हती मला माहिती, कारण मी बूथवरच होतो.
सर्वाधिक कोणत्या गावचा आकडा जास्त येतो?
आता आम्हाला हे मोजावं लागेल. मग ते कसं आहे, सर्वाधिक फुरसुंगी सासवड आहे, जेवढं मोठं गाव तेवढी संख्या जास्त.
नाही नाही आता ह्याच्यात कसं होतं की ती नाव वगैरे आहेत ना, मग ह्याच्यात तुम्ही अभ्यास केल्यानंतर असं वाटतंय का की ह्याच्यात कोणाचा राजकीय हस्तक्षेप आहे? म्हणजे काही ठराविक आपण जी गावं म्हणतो की जी फेवरमध्ये तुम्हाला वाटतं की हे आमच्या फेवरमध्ये गाव आहे आणि अशाच गावाच्या तर मोठ्या प्रमाणावरती हा प्रकार झालाय, असं काही जाणवतं का तुम्हाला की त्या
नाही, गाव वाईज मी स्टडी केलाय, पण प्रश्न असा निर्माण होतो योगेशजी याच्यामध्ये की योगेश कामठे हे अमुक एका विचारसरणीचे असं म्हणणं चुकीचं ठरेल. आणि मी कधी कोणावरही अभ्यास केल्याविना किंवा काही खात्री असल्याशिवाय आरोप करत नाही. असा आरोप करणं की अमुक एक मतदार अमक्या विचारसरणीचा आहे असं कन्क्लुजन कोणालाही काढता येणार नाही. पण मला प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाचं नाव, त्याचं व्होटर नंबर याचे सकट डिटेल्स मिळाले, त्याचं नाव नाही.
नाही नाही मी मतदारांचा असं नाही म्हणत. माझं म्हणणं काय की ह्याच्यात राजकीय हस्तक्षेप असा वाटतो की कुठल्या एखाद्या पक्षाच्या लीडरनी ह्याच्यात हे करून असं केलंय असं की
राजकीय हस्तक्षेपात मोठी कमी झाली का?
तर
समजा तुमचं दिवे गाव आहे आपण उदाहरणार्थ की तुम्हाला मानणारे मतदार त्या ठिकाणी आहे की तो भविष्यात आपल्या विरोधातच जाऊ शकतो, मग असे कुठं काही जाणवतंय का, दिसतंय का तुम्हाला ह्याच्यात? आता हा प्रशासन तर म्हणतो ना आपण, प्रशासनाच्या पण काही त्यांना पर्सनल इंटरेस्ट त्यांच्यावर काय असण्याचा प्रश्न आहे, त्यांच्यावर कुणी दबाव आणून हे केलंय का काय असं तुम्हाला म्हणायचं का सर?
असं असं हा माझा तसा कोणावरही आरोप नाही किंवा तसं म्हणणं चुकीचं ठरेल.
हा हा
पण एक गोष्ट खरी आहे की एखाद्या तालुक्यामधली अठरा हजार सहाशे तेवीस नावं वगळणे जाणं ही लहानसहान संख्या नाही की जी आपण अननोटीस जाऊ द्यावी. एक जागरूक नागरिक म्हणून ह्या प्रश्न कोणी उचलू नये, त्यांनी स्वतःहून ती पुन्हा इन्क्लूड करू नये, ही त्यांचं काम आहे. आता ती कोणी राजकीय हस्तक्षेपाने केली असं म्हणणं धारिष्ट्याचं दवा होईल किंवा कोणावर तसा आरोप करणं मला स्वतःला योग्य वाटत नाही.
तसं नाही साहेब, तुम्ही जर अधिकारी म्हणून त्या जबाबदारी गेलेला तुम्हाला माहिती आहे, तक्रार केल्याशिवाय कार्यवाही होत नाही.
हो,
तर फॉर्म
हम्म
आम्ही मारामारी जरी तरी पोलीस तक्रार केल्याशिवाय पोलीस कारवाई करत नाही.
भरले ना सगळं
हम्म
म्हणून निवडणूक आयोगाला याला असं काही इंटरेस्ट की अठरा हजार नाव कमी करायचे त्याला कधी नाही, तहसीलदार येत नाही, प्रांत येत नाही, शिक्षकही येत नाही दुसऱ्या गावात.
याच्या पाठीमागे राजकीय तक्रार किंवा तक्रार तक्रारदार कोण होता?
सगळ्यांना प्रश्न विचारला पाहिजे.
तक्रारदार कोण नाही, मी तुम्हाला पूर्व संभाजी हम्म
आणि गणेशराव गणेशराव मुळीक वगैरे गणेशराव मुळीक आहे का ना, गणेशरावांनी जो मुद्दा मांडला तो बरोबर आहे. विजय शिवतारेंनी पाठीमागच्या काळात तक्रार केली होती.
तो विषय वेगळा होता.
ऐका ऐका, त्यांनी तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोगाने पुरंदर हवेली किंवा ती कडूस पलूस मतदारसंघाचे नाव त्यांनी केली.
हम्म
ऍक्च्युली काहीतरी दोन तीन हजार नाव फक्त ते उशीर आली फारशी लोकांनी, परंतु त्या काळामध्ये हिंगोलीची नावं कमी केली, ती नावं परत त्याच लावली गेली नाही. त्यामुळे तुम्ही थेट आरोप करा ना, तुम्ही घुसवा करा.
हम्म नाही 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 असं आहे, मी तुम्हाला संभाजी स्पष्टपणे सांगितलं की हे मी सुरू का केलं, म्हणजे हे तरी का सुरू केलं. ऍक्च्युली मतदान केंद्रावर हे जाणवलं आणि ते पत्र दुसऱ्या दिवशी लिहिलंय मी नऊ मेला कलेक्टरांना, आणि त्याचा हा फक्त एक मुद्दा नाही. हे सुहास दिवसे यांना तिथून फोनवर बोललो बेकराईतून आणि पाच मुद्दे घेतले त्यात. पुरंदर हवेली मतदारसंघातील लोकसभेचे मतदार वापरले मतदार यादीत असंख्य चुका, मतदार केंद्रातील नावे जेथे राहतो त्याऐवजी दुसऱ्या मतदान केंद्रात समाविष्ट झाले. अकरा पासून आतापर्यंत मयत असणाऱ्यांची नावं डिलीट झाली नाही. एका गावातील मतदार यादीतील नावे दुसऱ्या गावाच्या मतदार यादीमध्ये समाविष्ट झाली. आता बेकराईचे फुरसुंगी गेले, फुरसुंगीचे वडकीत आले, असंही झालंय. अठरा वर्षाचं वगैरे ते ठीक आहे, त्यांच्याकडून राहून गेलंय, त्यांचं काम होतं, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बीएलओनी केलेली नाही. आणि मोठ्या प्रमाणावर सगळ्यात महत्वाचं म्हणजे नावं वगळली गेली, कारण माझ्याकडे तक्रार केली ती सर्वच पक्ष लोक होते त्याच्यामध्ये. तक्रार तक्रार म्हणजे मी काय तक्रार ऐकायला गेलो नव्हतो, मी मतदान केंद्रांच्या भेटीला गेलतो.
कसं आहे आता ह्याच्यात जे नावं तुम्ही म्हणता अठरा हजार नावं.
हम्म.
की आपण आता सा- साधारणतः मला इलेक्शनची जी प्रक्रिया मा- माहिती आहे त्या- त्यानुसार कुठलंही नाव कमी करताना आपण त्याचा काहीतरी फॉर्म असतो, तो फॉर्म भरून दिला नसेल, मग प्रशासनाने जर असा कुठलाही फॉर्म न भरता ही नावं जर अ, कमी झाली असतील किंवा दुसरीकडे गेली असेल, ही प्रशासनाची चूक आहे. आणि मग ही जर तुमची तुम्ही त्यांच्या निदर्शनास जर आणून दिली असेल तर त्यांनी कुठल्याही प्रकारचं कागदपत्र न घेता त्यांनी पूर्ववत करायलाच पाहिजे ना. तुम्ही करता बदलताना विचार केला का? ते त्यांनी याच्यावर व्हेरिफिकेशन करावं स्थानिक गावात किंवा हा
बदलताना त्याचा नियम असा आहे की ते बोललो ना मी आधी सगळ्यांशी की कुठल्याही माणसाचं नाव कमी करायचं असेल तर त्याचं म्हणणं ऐकल्याशिवाय करता येत नाही. तुम्ही जे म्हणता त्याला ते निवडणूक आयोगाचे ह्याच्यामध्ये ते दिलेले आहेत फॉर्म्स आहेत, हे हे फॉर्म असतात वेगवेगळे.
फॉर्म भरायला
समजा तुमचं नाव अठरा वर्षाचे झाले म्हणून मुलाचं इन्क्लूड करायचं, त्याला सहा नंबर फॉर्म भरावा लागतो.
हा
तुमच्या नावात चूक झालेली आहे, वडिलांचं नाव वेगळं आलंय, तुमचं वेगळं, तर ते वेगवेगळे पाच सात तीन चार प्रकारचे फॉर्म आहे.
त्याला फॉर्म आपण भरू.
किंवा तुम्ही दिव्यावरून सासवडला राहायला आला किंवा सासवडून जेजुरीला राहायला गेला, पत्त्यात बदल झाला म्हणून त्याच्यासाठी एक वेगळा फॉर्म. मेनली इन्क्लुजनसाठी, डिलिशनसाठी डिलिशनसाठी एखाद्या माणसाचं करायचं, त्यांच्या जर कोणी तक्रार केली तर दोघाही तक्रारदाराला आणि ज्याचं नाव डिलीट करण्याचं प्रपोज करण्यात आलंय तर दोघांचंही म्हणणं ऐकल्याशिवाय त्यांना करता येत नाही.
जर अशी तक्रार दाखल नसेल आणि जर प्रशासनाने अठरा हजार नावं कमी केली असेल, तुम्ही कोर्टात जाणार भविष्यात?
डिलीट करताना
हो, समजा हे नाही केलं तर जावंच लागेल. त्यांना निदर्शनाला आणून देतोय, पत्रात म्हटलंय मी, कोट केलेलं आहे रूल.
तिथे प्रशासनाने
आणि शिवाय त्यांना तरतूद आहे, या कायद्यातच तरतूद आहे की इनॲडव्हर्टंटली जी डिलीट झालेली आहे, आता त्याचा रूलही मी सांगितला, अडतीस एकवीस रूल म्हणा किंवा एकवीस सेक्शन म्हणा, रूल नंबर एकवीस प्रमाणे अशी जी नावं डिलीट झाले ते त्यांनी स्वतःहून इन्क्लूड करावे. त्याला इयर म्हणजे कलर हे करून मार्किंग करून तुम्हाला मी ते दाखवलं, त्याची एक कॉपी देतो तुम्हाला.
आणि आता ती मोहीम पण चालू झाली आहे त्यांची दुरुस्तीची.
हा एक योगायोग आहे, परवाच.